थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शावर वाटचाल करणं आपलं कर्तव्य आहे. त्यांचा वारसा चालवत सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं राज्यातलं सरकार कार्यरत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्या हस्ते क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं अनावरण आज झालं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मुलगी शिकली की प्रगती होते आणि पर्यायानं संपूर्ण कुटुंब आणि समाज शिक्षित होतो. या प्रेरणेनं देशासह राज्यात महिलांसाठी विविध योजना राबवल्या जात असल्याचं ते म्हणाले. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठा अर्धाकृती पुतळा आपल्या राज्यात उभारण्यात आलाय. अतिशय कल्पकतेनं हे काम करण्यात आलंय. नागरिक या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन प्रेरणा आणि त्यांनी दिलेला संदेश घेऊन जातील, असं ते म्हणाले. पायाभूत सुविधांच्या विकासासह राज्यात सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सरकारनं केलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. नाशिक येथे आज झालेले कार्यक्रम म्हणजे एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्राचं उत्तम उदाहरण आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. महात्मा फुले स्मारकाचं उद्घाटन करण्यापूर्वी सारथी कार्यालयाचं आणि विद्यार्थ्यांसाठीच्या वसतिगृहाचं भूमिपूजन, धनगर समाजासाठीच्या योजनांचं लोकार्पण आम्ही केलं. एका अर्थानं छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना आम्ही एकत्रित करत आहोत. छत्रपतींच्या मावळ्यांना महात्मा फुले यांनी समाज सुधारण्याची दिशा दिली. सामान्य माणसाचं पौरुष जागृत करून त्याच्याकडून असामान्य कार्य करून घेणारे ज्योतिबा फुले खऱ्या अर्थानं युगपुरुष होते, असं फडणवीस म्हणाले. भारतातल्या समाजसुधारकांची यादी केली तर फुले दाम्पत्य पहिल्या क्रमांकावर असेल, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचं स्मारक असलेल्या भिडेवाड्यातल्या प्रस्तावित स्मारकाचं भूमिपूजन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. या स्मारकासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. पुरंदर तालुक्यात खानवडी इथे ज्योती सावित्री आंतरराष्ट्रीय निवासी शाळा प्रस्तावित असल्याचंही त्यांनी सांगितलं. सरकार कोणतंही असलं तरी महापुरुषांचे पुतळे उभारताना ते मजबूतच असावे असा प्रत्येकाचा विचार असतो. मात्र कधी दुर्दैवी घटना घडली तर कमकुवत मनाची माणसं त्याचंही राजकारण करतात, असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. स्मारक आणि अर्धाकृती पुतळ्याचं काम फुले दाम्पत्याच्या कीर्तीला साजेसं झालं आहे, अशा शब्दात त्यांनी या स्मारकाचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला या स्मारकाची कल्पना प्रत्यक्षात आणणारे मंत्री छगन भुजबळ आणि नाशिकचे खासदार आणि आमदार उपस्थित होते.